नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीनं झटपट होणारी थाळी बघणार आहोत. नेहमीप्रमाणेच कुकर लावून घ्यायचं आहे आणि कुकर लावतानाच भातामध्ये एक चमचा जिरे सॉरी तांदळामध्ये एक चमचा जिरे आणि दोन तमालपत्र मोडून टाकायचे आहेत आणि एक चमचा तेल, चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि कुकर लावून घ्यायचं आहे. जिरा राईस करण्यासाठी आता वेगळे कष्ट करण्याची अजिबात गरज नाही. तुम्ही असा सोप्या पद्धतीनं जर कुकर लावलात नेहमीसाठीच तर जिरे हे पोटासाठी चांगले असतात, त्यामुळं असा कुकर तुम्ही लावू शकता. इथं बघू शकताय किती सुंदर जिरा राईस झालेला आहे. यावर तुम्ही एक चमचा जर तूप टाकलं तर अगदी छान चव येते. तुम्हाला जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनेल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तुमच्या लाईकमुळं अजून नवीन रेसिपीज करण्याचा आम्हाला उत्साह येतो. lasuni batata बनवण्यासाठी इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. फोडणीसाठी जिरे मोहरी टाकलेले आहेत आणि लसूण कापूनच घ्यायचं आहे, पेस्ट नका करू. आलं पेस्ट टाकलेली आहे आणि कढीपत्ता अशी नेहमीप्रमाणे फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर हळद आणि हिंग टाकलेलं आहे. यामध्ये पाण्याचा वापर न केल्यामुळं थोडंसं तेल जास्त वापरायचं आहे, त्यामुळं भाजीला चव छान येते. आता या स्टेजला तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बटर टाकू शकताय किंवा स्किपही करू शकताय. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया आणि बटाट्याचे काप दोन पाण्याने धुवून निथळून घ्यायचे आहेत. मीडियम साईजचे काप करून घेतलेले आहेत मी. खूप पातळ किंवा खूप जाड काप करू नका, त्यामुळं भाजी शिजायला खूप वेळ लागेल. फक्त चार ते पाच मिनिटात ही भाजी अतिशय उत्तम शिजते. आता काश्मीरी मिरची पावडर टाकूया आणि चवीप्रमाणे कांदा लसूण मसाला. हे सगळं व्यवस्थित नीट परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनिटांनी झाकण उघडायचं आहे. मध्ये सारखं सारखं उघडून बघू नका. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता भाजी नीट परतून घेऊया. फक्त तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवा आणि त्यानंतर झाकण उघडून बघूया. वाव, खूप सुंदर सुगंध येतोय. लसणाचा खूपच छान फ्लेवर येतोय, खूप छान. बघा भाजी खूप छान मॅश होतीये, पटकन शिजते ही भाजी, कारण यात आपण तेल थोडं जास्त वापरलेलं आहे. आता कोथिंबीर टाकूया आणि पुन्हा चांगलं परतून घेऊया.
गॅस मीडियम ठेवा. आता कसुरी मेथी थोडीशी क्रश करून टाकायची आहे. कसुरी मेथी बटाट्यामध्ये खूपच छान सुगंध देते. आता हलकेसे भाजलेले तीळ टाकलेले आहेत. त्यानंतर टाकूया शेंगदाण्याचं कूट. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लिंबूसुद्धा पिळू शकता, त्यामुळे सुद्धा एक वेगळी छान टेस्ट येईल. आणि नुसतीसुद्धा ही भाजी खायला खूपच छान लागते. यावर जर तुम्ही ओलं खोबरं टाकलं आणि लिंबू पिळलात तर खूप छान टेस्टी भाजी लागते ही. आता आपण डिशमध्ये काढूया. बघा किती छान सुंदर टेम्पटिंग दिसतीये. चिली फ्लेक्स टाकूया. आता आपण भरपूर पदर सुटलेली चपाती सोप्या पद्धतीनं बघूया. त्यासाठी नेहमीच चपातीचं पीठ घ्यायचं आहे. आधी साठा तयार करून घेऊया. एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन चमचे तेल. कॉर्नफ्लॉवर नसेल तर गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता, तांदळाचं पीठ, आरारूट किंवा मैदा असं काहीही साठ्यासाठी चालेल. हे सगळं नीट मिक्स करून घ्यायचं आहे आणि साठा खूप घट्ट बनवायचा नाही आहे. मीडियम साईजचा गोळा घेतला आहे मी इथं. आणि आता नेहमीप्रमाणेच आधी गोल चपाती लाटून घ्यायची आहे आणि याला साठा लावून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित पूर्ण जेवढी चपाती लाटली गेली आहे तेवढा सगळीकडे साठा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. जागा रिकामी अजिबात सोडू नका, म्हणजे पदर छान सुटतात. आता त्यावर गव्हाचंच थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे आणि एक बाजू आपल्या स्वतःकडे दुमडून घ्यायची आहे आणि उरलेली बाजू विरुद्ध दिशेला दुमडायची आहे. हे बघा, यावर व्यवस्थित साठा लावून घेऊन पुन्हा फोल्ड करायचा आहे विरुद्ध दिशेला, त्यावर पण साठा लावायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित पदर सुटतात. असं व्यव प्रत्येक वेळी पीठ भुरभुरून घ्या आणि दोन्ही फोल्ड एकमेकाकडे करा. आता तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चौकोनीच लाटून घ्या किंवा गोलही लाटू शकता, पण ही भरपूर पदर सुटलेली जी चपाती आहे ती चौकोनीच असते शक्यतो. आता आपण भाजायला घेतलेली आहे चपाती. दोन्ही बाजूनी नीट भाजून घ्या. तेल, तूप किंवा बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकताय. खूप सॉफ्ट आणि सुंदर होते ही चपाती. दोन दिवस अशीच मऊसूत राहते. प्रवासासाठी नेणार असाल तर हा खूप छान ऑप्शन आहे. खूपच छान आणि अलवार नाजूक होते ही चपाती. नक्की एकदा ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया पुढच्या भागात. रेसिपी सफर चॅनेल फॉलो करत रहा. धन्यवाद.